नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
आज दिनांक 13 जानेवारी 2023 रोजी सकाळी 11 वाजता नॉर्थ पॉईंट हायस्कूल या मैदानात विद्यार्थ्यांनी या शिक्षणापासून वंचित राहू नये व प्रामुख्याने ग्रामीण भागातील मुलींना या सायकली वाटप करण्यात आल्या. तर या मुख्य उद्देश डोळ्यासमोर ठेवत विद्यार्थिनींना जवाहर सामाजिक कृतज्ञता ट्रस्ट धुळे, CFTI संस्था, ॲटलस कोपको कंपनी संस्थामार्फत एकूण संपूर्ण महाराष्ट्रात 1000 सायकली वाटपाचा उद्देश असून त्यातलाच एक भाग म्हणून आज धुळ्यात एकूण 490 सायकली वाटप करण्यात आल्या. या कार्यक्रमाप्रसंगी जवाहर सामाजिक कृतज्ञता ट्रस्टचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी माजी मंत्री रोहिदास पाटील, सौ लताबाई रोहिदास पाटील, सौ अश्विनीताई कुणाल पाटील, CFTI संस्था संचालक चित्राताई पाटील, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, गुलाबराव कोतेकर, डॉक्टर ST Patil, भगवान गर्दे, CFTIचे अभिजित पाटील, निलेश पवार, साहेबराव खैरनार, पंढरीनाथ साहेब, भाऊसाहेब पाटील, भगवान पाटील, प्रफुल्ल सिसोदे, राजेंद्र बदाने, लहू आबा पाटील, बापू खैरनार, अरुण पाटील, प्राचार्य डॉक्टर मनोहर पाटील, प्राचार्य MV Patil आदी सर्वच पदाधिकारी यांच्या उपस्थित सदर सायकल वाटप कार्यक्रम ठेवण्यात आला होता. तर या सायकल वाटपानंतर विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावर मोठा आनंद दिसून आला होता.
म्युझिक सुरू करा. वंदे.
मातरम.
वंदे. वंदे.
ज्योती सावित्रीबाई फुले यांना आम्हाला एक आदरांजली म्हणून या महाराष्ट्रात 1 लाख सायकल वाटण्याचा CFTIचा उद्देश आहे. त्यापैकी आज 16 ते 17 हजार सायकल वाटलेले आहे. आज या धुळ्यातल्या मुलींना आम्हाला सायकल देण्यात प्रचंड आनंद होतो आहे आणि हे यांच्या जवाहर ट्रस्टच्या शिवाय शक्य नसतं. आज जो भारत माताचा इथे आपण नारा ऐकला, जर मुलगी शिकली, प्रगती झाली, तरच ही खरी भारत माताचं नाव आणि तिरंगा आपला खऱ्या अर्थाने उंच जाणार आहे, एवढंच या ठिकाणी बोलते. आणि जो प्रतिसाद सगळ्या धुळ्याच्या ग्रामस्थांनी, वडीलधाऱ्यांनी दिला, त्यांचा आभार मानते. विशेष उल्लेख अश्विनीताईचा करते आणि जवाहर चॅरिटेबल ट्रस्टचा करते, कुणाल बाबांचा करते, कारण की त्यांनी पण खूप सहकार्य हा कार्यक्रम होण्याचा केला. या कार्यक्रमाची निधी आपल्याला ॲटलस कॉपको ही पुणा बेस्ड कंपनी आहे, त्यांनी त्यांच्या CSR फंडातून उपलब्ध करून घेतली. तर ॲटलस कॉपकोनी दाखवलेला
बोला.
मॅडम, आज धुळ्यात किती सायकल वाटप केले?
आज धुळ्यात आपण 490 सायकल वाटल्या.
ग्रामीण भागातल्या मुलींना स्कूलमध्ये जायला जे त्रास होतो, त्याच्याबद्दल सायकल जर आली तर त्यांना ते वेळ वाया जात नाही आणि अभ्यासाला वेळ मिळतो म्हणून आणि अभ्यासाला वेळ मिळाल्यामुळे मुलींचं शिक्षण चांगलं होईल, त्या उद्देशाने चित्रलेखाताई आणि ॲटलास कंपनी आपल्याला जी मदत केली, कुणाल बाबांवर जो विश्वास दाखवला, त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप आभारी आहे. आणि हा एवढा सुंदर कार्यक्रम त्याच्या सहकार्याने झाला, त्याच्यासाठी मी खूप त्यांचे आभारी आहे.
काय त्याच्या मागचा उद्देश होता?
ॲटलस कॉप्को इंडिया लिमिटेड ही स्वीडिश कंपनी आहे आणि यावर्षी आमचा साधारण 1000 बायसिकल्स वाटपाचा मानस आहे. ही ॲक्टिव्हिटी खूप चांगली आहे. मुलींना याचा खूप फायदा होताना दिसतोय आणि जास्तीत जास्त वंचित मुलींपर्यंत आम्हाला पोचण्याचा आमचा प्रयत्न राहील पुढील वर्षीसुद्धा. आणि ॲटलस कॉप्को इंडिया लिमिटेड CSRच्या माध्यमातून पाणी प्रश्न असू देत, आरोग्य असू देत, आमचे विविध उपक्रम महाराष्ट्रावर चाललेलेच आहेत. त्याच्यामुळे आम्ही नेहमी सामाजिक बांधिलकी जपत असतो आणि ते आमच्या DNAमध्येच आहे.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.